तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
राज्यशास्त्र विभागातर्फे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा उत्साहात पार. जळगाव स्थानिक श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभागातर्फे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या गटब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस चे वेळापत्रक नुकतेच जाहीर झाल्याने विद्यार्थ्यांना योग्य नियोजन, पद्धत आणि अभ्यासक्रमाबाबत मार्गदर्शन करणे आवश्यक असल्याची जाणीव या उपक्रमातून झाली. विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन व प्रश्नोत्तर. कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक श्री सचिन वारुळकर यांनी परीक्षेची रचना, प्रश्नपत्रिकेचा नमुना, अभ्यास नियोजन आणि पात्रतेचे निकष याबाबत विद्यार्थिनींना सखोल माहिती दिली. त्यांनी केवळ माहितीच नाही तर विद्यार्थ्यांच्या शंका समस्या प्रत्यक्ष प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून सोडवल्या. विद्यार्थिनींनीही उत्साहाने सहभाग घेत विविध शंका मांडल्या. त्यावर वारुळकर यांनी सोप्या भाषेत उदाहरणांसह स्पष्टीकरण दिले. त्यामुळे कार्यशाळा केवळ सैद्धांतिक न राहता संवादात्मक आणि सहभागात्मक झाली. मान्यवरांची उपस्थिती आणि प्रेरणादायी भाषणे. सदर कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश माई होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी स्पर्धा परीक्षेत यश मिळविण्यासाठी शिस्त, सातत्य आणि योग्य मार्गदर्शनाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि उद्दिष्ट स्पष्ट करण्याची जबाबदारी प्रो डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी पार पाडली. त्यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी महाविद्यालय कसे सहाय्य करू शकते याचा परिचय करून दिला. आयोजनात विद्यार्थ्यांचा उत्साही सहभाग. कार्यक्रमाचे संचालन कुमारी गायत्री ढगे, बी ए भाग तीन यांनी कौशल्यपूर्णरित्या केले, तर आभार प्रदर्शन कुमारी रेणुका दंडे, बी ए भाग दोन यांनी केले. व्यासपीठावर प्राध्यापक विनोद बावस्कर यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सभागृहात उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षकवर्गांनी उत्साहाने मान्यवरांचे स्वागत केले आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतला. तयारीसाठी महत्त्वपूर्ण संदेश. कार्यशाळेच्या शेवटी वारुळकर यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास नियोजन करताना सातत्य राखण्याचा सल्ला दिला.
योग्य वेळ व्यवस्थापन, नियमित पुनरावलोकन आणि मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास हा यशाचा पाया असल्याचे त्यांनी सांगितले. माननीय प्राचार्यांच्या प्रेरणादायी शब्दांनंतर आणि आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षा तयारीत सकारात्मक बदल घडून येईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.